कळंब तालुक्यातील पानगाव येथे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण, दुसऱ्याच दिवशी प्रशासनाची दमछाक.
पानगाव या गावी आलेलो, जे गाव धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, तर त्या काय मागण्या आहेत आणि नेमकं काय चाललंय हे आपण उपोषणकर्त्याशी संवाद साधून विचारणार आहोत. सर, नाव काय आपलं,
शहाजी बाजीराव वाघमारे.
काय संदर्भात आपण उपोषण करताय?
गाव येथील मातोश्री पांदन रस्त्याची आज रोजीची परिस्थिती माहिती द्यावी व कामाची काम कशाकरता बंद करण्यात आलेले आहे याची चौकशी करण्यात यावी. कारण याचं दोन तीनच मस्टर उचललेत, पुन्हा काम बंद पाडून टाकलं दीड वर्षापूर्वी.
हे पाणंद रस्त्याचं.
मातोश्री पांदन रस्ता
बर. आणि पानगाव येथील उभारलेली जी पाण्याची टाकी आहे त्याच्या नळ पुरवठ्याची चौकशीची पण आपण मागणी केलेली आहे.
त्या हो, आणि त्याला ऐंशी लाख रुपये शासनानं खर्चून बऱ्याच वर्षापासून त्याच्यात पाणी येत नाही.
काय झालंय नेमकं त्या प्रकरणात?
तर आमचं म्हणणं आहे पाणी त्याच्यात सोडावा आणि गावाला पाणी पुरवठा करावा, नळ योजनेला चालू करावा.
त्या टाकीचं काम चांगल्या दर्जात झालंय का?
नाही झालेलं.
काय झालंय नेमकं?
आता ती वरून पडलेले ते असे आहे की ते निकृष्ट दर्जाची बसवलेली आहे.
बर.
त्याच्यात असं चेहरा सुद्धा कोणाचा दिसत नाही, काळी तोंड दिसते त्याच्यात चालू केली. आणि आज रोजी बंद आहे ती.
मग ज्या तज्ञ व्यक्तीने बसवले त्यांचा असा काही रिपोर्ट आहे का, घेतलाय का आपण की हे व्यवस्थित नाही म्हणून?
नाही नाही घेतलेला, कारण सध्याच्या परिस्थितीत ते दिसतच नाही ना सीसीटीव्ही पाणी केली तर
बरं, आपली पुढची मागणी आहे की आपण पानगावमध्ये जे हायमस्ट आहेत त्या हायमस्ट बद्दल आपण तात्काळ सुरू करा म्हणतात. म्हणजे हायमस्ट आहेत का लावायचे?
त्याचे बंद पडलेले आहेत ते आज रोजी लावलेले बऱ्याच दिवसापासून बंद आहेत, तरी ती चालू करणं
म्हणजे पहिले लावलेले आहेत पण ते बंद. बर, मग ते वॉरंटीमध्ये आहेत का नाही त्यांना विचारलं का तुम्ही?
विचारलं म्हणतात गॅरंटी संपली म्हणतात एक वर्षाची पण.
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत केलेल्या पाणी पुरवठा योजनेत चौकशी करावी असं पण आपण म्हणताय.
हो,
नेमकी काय चौकशी हवी आहे तुम्हाला?
त्याच्यामध्ये काय आहे, त्याचा मुरुम नवीन विस्तारमध्ये सगळाच उचलून टाकलेला आहे म्हणतात आणि ती अर्धवट विहीर तशीच पडलेली आहे अजून. त्याला तिथं मोटर नाही, पाईप नाही, काहीच नाही.
किंवा ते पानगाव येथील वाढवस्तीची नोंद करणे याबद्दल काय सांगू शकाल आपण?
त्याचे आमचं म्हणणं आहे की एकोणीसशे एक्क्याण्णवला वाटप झालेले आहे.
बर,
वाटप झाल्यापासून अजून त्याच्या नोंदीच नाही. तर ती मग ग्रामपंचायतनं घ्यावा का तहसीलनं घ्यावा ह्याच्यात म्हणजे यांचं म्हणणं आहे की बाबा संभ्रम आहे तर घ्यावा म्हणून आम्ही म्हणतो.
म्हणजे त्याच्याबद्दल संभ्रम नाही सगळं. आणि सिमेंट रस्त्याबद्दल पण आपण म्हणताय निकृष्ट दर्जाची कामं झाली, त्याच्याबद्दल आपण कुठं कागदोपत्री पाठपुरावा केलाय का?
हो हो, हे काय केलेलं आहे सगळं.
बरं, मग वरिष्ठांचं काय आलं त्याबद्दल म्हणणं? चौकशी अहवाल आलेत का?
आता रस्त्याचं त्यांचं म्हणणं आहे की डबल दुरुस्ती करत आहोत म्हणून असं लेखी दिले.
डबल दुरुस्ती म्हणजे शासनाच्या पैशानं काम करायचं, करताना निकृष्ट करायचं आणि नंतर मलमपट्टीसाठी पैसे डबल वापरायचे, म्हणजे याला भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचा?
भ्रष्टाचारच झाला म्हणून तर बसलो आम्ही.
आणि जे पानगाव मधली जी काही घरकुल योजना आहे त्याची चौकशी पण आपण करा म्हणलात.
हो,
काय नेमकं झालंय त्या घरकुल योजनेमध्ये?
त्याच्यामध्ये कसं आहे, काही लोक त्यांचं इथं आधार कार्ड नाही, राशन कार्ड नाही, अशाला बी शेतात घरकुलं दिले. एकाच आटावर पहिलं वल्लाला मिळालंय, पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या मुलाला तिथंच दिलंय.
म्हणजे एकाच घरामध्ये दोन दोन तीन तीन घरकुल आहेत,
पण घरकुलच होतं ती पहिलं आणि पुन्हा तिथंच घरकुल दिलंय, लाभ घेतला.
त्याच्यावरच लाभ घेतला डबल.
म्हणजे पहिलं बांधलं, दुसरं बांधलंच नाही, तेच दाखवून लाभ घेतला असं म्हणायचंय तुम्हाला.
हो, लाभ घेतला. हो, त्याचा नुसतं वरवाट्या उकरल्या, प्लास्टर केलं.
ग्रामसेवक साहेबाशी काही संवाद साधला का आपण?
ग्रामसेवक आता त्यांचं कसं म्हणणं आहे की मी आता नवीन आहे, मागील घटना तात्कालीन ग्रामसेवक कोण घडलेले, त्याच्यामुळं मला जास्त सांगता येत नाही.
बर, हा,
पण ती दुसरा
कितवा दिवस आहे आपला उपोषणाचा? बरं, कोण कोण आला आतापर्यंत आपल्याकडे वरिष्ठांपैकी?
पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, ग्रामसेवक त्यांच्या संदर्भात आणि बांधकाम विभागाचा इंजिनियर, दोन इंजिनियर आले.
बर, आले होते. काय आश्वासन दिलं त्यांनी?
ते काय इथं लेखी दिली त्यांनी,
उकरून
उकरू आणि अं, दुसरा लेअर टाकून देतो म्हणतात.
नाही, पण तसं उकरून देतो असं लेखी दिलंय का त्यांनी?
ते काय लिहून दिलंय की.
ही काय लेखीच आहे,
ते उकरून दिलेलं नाही, दुरुस्ती म्हणले ते.
उकरून नाही म्हणले, दुरुस्ती
दुरुस्ती म्हणजे
दुरुस्ती उकरून द्यावं
म्हण.
मलमपट्टी झाली.
लागते ना, मलमपट्टी कशाला करायची?
हा, मलम.
तुम्ही म्हणताय उकरून, पण तिथं तसं दिलेलं नाही,
जेसीबीनं उकरून
पण ते
तिथं दुरुस्ती लिहिलंय.
आणि ते
म्हणलेलं आहे.
पुन्हा तोंडी.
म्हणतात तुम्हाला घेता म्हणतात, अं, इथं उभा करतो म्हणतात.
जेसीबीनं उकरून.
बर,
अं, उकरताना आणि लेअर टाकतो.
नमस्ते सर, काय नाव आहे आपलं?
नमस्ते. देशमाई शिवाजी
कोणत्या पदावर रुजू आहेत आपण?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक. कधी नियुक्ती झाली आपली या गावामध्ये?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. उपोषण तर त्यांच्या काही मागण्या आहेत, याबद्दल काय सांगाल आपण?
त्यांच्या कसं ग्रामस्थाच्या मागण्या म्हणजे रोड हे झालेला असल्यामुळं त्यांच्या रोडचं व्यवस्थित व्हावा आणि त्या पद्धतीने त्यांचे यो योग्य मागणी आहे. परंतु लोकांचं इथं आल्यापासून वसुली करून लोकांचं पोलवर बल्ब म्हणा, कुठल्या काय अडचणी असल्याच्या टप्प्याटप्प्याने सोडवायचा प्रयत्न चालूच आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।